AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. शहीद सुधाकर शिंदे यांचे स्वप्न विद्यार्थ्यांनी साकार करावे, असिस्टंट कमांडंट प्रवीण नारंजे. गावातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन शासकीय सेवेत रुजू व्हावे हे शहीद सुधाकर शिंदे यांचे स्वप्न विद्यार्थ्यांनी साकार करावे असे आवाहन असिस्टंट कमांडंट प्रवीण नारंजे यांनी केले. छत्तीसगड येथे नक्षली चकमकीत शहीद झालेल्या सुधाकर शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुखेड तालुक्यातील बामणी येथे आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी तहसीलदार राजेश जाधव, प्यारनबी सायमिया शेख, पोलीस निरीक्षक विजय प्रतापसिंह, वीरपत्नी सुधा सुधाकर शिंदे, माजी सैनिक अध्यक्ष लालबा पिल्लेवाड यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना असिस्टंट कमांडंट प्रवीण नारंजे म्हणाले की देशाचे रक्षण करत असताना दोन हजार एकवीस मध्ये छत्तीसगड येथे नक्षली चकमकीत सुधाकर शिंदे यांना वीरमरण आले.
अभिवादन केल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रगीताची धून वाजवली जाईल. सर्वांनी जागेवर आपण सावधानमध्ये उभा टाकून उभे राहून माननीय प्रवीणजी नारंजे साहेब, assistant command I T B P.
शहीद सुधाकर शिंदे हे गरीब परिस्थितीतून शिक्षण घेत सैन्य दलात अधिकारी झाले होते. गावातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन अधिकारी व्हावे हे त्यांचे स्वप्न होते.
Ghodke Sudhakar Ramrao साहेब, पवार रामजी मोतीराम साहेब आणि I T B पीचे या ठिकाणी उपस्थित असलेले इन्स्पेक्टर विजय.
शहीद सुधाकर शिंदे यांचे हे स्वप्न विद्यार्थ्यांनी साकार करावे असे आवाहन नारंजे यांनी केले. AKSHARAJ MEDIAसाठी अशोक लोणीकर, मुखेड, नांदेड.